तर सुरुवात आपण करूयात मेगा फायनलचा मॅन ऑफ the match या पुरस्कारापासून आणि या फायनलच्या मॅन ऑफ the match पुरस्काराचा मानकरी ठरलेत ज्यांच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळाले आठ चेंडूमध्ये तब्बल सव्वीस धावा, सहा चार षटकार, अर्थातच राहुल भोई ठरतोय फायनलचा मॅन ऑफ the match.
राहुल भोईर, राहुल भोईर आठ चेंडू
मी बबलू कोळेकर साहेबांना विनंती करतो आणि विजयजी पाटील साहेबांना विनंती करतोय एकत्रितपणे आपल्या शुभ हस्ते फायनलचा man of the match Rahul यांना मात्र आपण सन्मानित करायचं आहे. आठ चेंडू, सव्वीस धावा, चार षटकार ज्या फलंदाच्या बॅटमधून आले. तर मी सन्माननीय काका काका ठोंबरे साहेबांना देखील विनंती करतो की आपण देखील आमच्या
व्यासपीठावर.
व्यासपीठावरती यायचं आहे या अंतिम पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी. पुढील पारितोषिक आहे या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक आणि हे पारितोषिक देण्यासाठी मी सन्माननीय किरणजी म्हात्रे साहेब आणि सुनीलजी चव्हाण साहेब या दोन्ही मान्यवरांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक ज्यांच्यासाठी प्रदीप स्पोर्ट्सच्या माध्यमातून branded sports T shirt rainy season edition Hurricanes branded T shirt आणि त्याचबरोबर हे पारितोषिक जात आहे.
दोन कॅच होत्या, एक कॅच बाजी मारली नितीन म्हात्रे.
तब्बल तीन झेल या स्पर्धेमध्ये ज्या क्षेत्ररक्षकांना टिपले, अर्थातच मागच्या आठवड्यामध्ये देखील हे पारितोषिक I think या खेळाडूंना जिंकलं आणि याही वेळेला नितीन म्हात्रे ठरतोय या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक. तदनंतर आमच्या येस आपण branded sports T shirt Pradeep sports यांच्या माध्यमातून हॅरिकन्स ब्रँडचे हे लिमिटेड एडिशन आहे रेनी सीझन जे अवेलेबल आहे प्रदीप स्पोर्ट्स या ठिकाणी अत्यंत अल्प दरामध्ये या टी शर्ट्स उपलब्ध आहेत. तदनंतर आमच्या मंचावरती उपस्थित सन्माननीय प्रकाशजी काळे मुंबई पोलीस यांना विनंती आहे की आपण आपल्या शुभ हस्ते पुढील पारितोषिक वितरित करायचं आहे. आणि त्याचबरोबर संजयजी शिरावले आणि दिनेशजी जमदाडे या तीनही मान्यवरांना विनंती असेल
बेस्ट बॉलर
की या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गोलंदाज आणि हे पारितोषिक मात्र जात आहे या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गोलंदाज ज्याचं गोलंदाजीचं विश्लेषण आहे तीन षटकं, सव्वीस धावा, पाच विकेट्स आणि तो गोलंदाज ठरतोय या मैदानावरचा अपकमिंग स्टार, अर्थातच रायझिंग स्टार अविनाश ठरतोय या संपूर्ण स्पर्धेतील.
अविनाश, ठीक आहे, सव्वीस धावा, पाच गडी, अविनाश
एक वेगवान आणि तेजतर्राज गोलंदाज आणि रबाडा ही उपलब्धी मात्र या मैदानावरती या खेळाडूला मिळाली आहे. तीन षटकांमध्ये तब्बल पाच विकेट्स आणि अवघ्या सव्वीस धावा अविनाश उपाध्याय अर्थातच रबाडे ठरतोय या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गोलंदाज.
बेस्ट बॅट्समनची जी रेस होती या रेसमध्ये दोन खेळाडू होते. एका खेळाडूच्या बॅटमधून आपल्याला त्र्याहत्तर धावा स्पर्धेमध्ये पाहायला मिळाल्या, तर एका खेळाडूच्या बॅटमधून बहात्तर धावा आपल्याला पाहायला मिळाल्या. मी तुषारजी तिवारी, हनुमंतजी चौधर आणि मनोजदादा पवार या तीनही मान्यवरांना विनंती आहे की आपण एकत्रितपणे आपल्या शुभ हस्ते तर मनोज पवार, हनुमंत चौधर आणि तुषार तिवारी. तर एकूणच या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट फलंदाज ठरतोय. अवघ्या एका धावेचा डिफरन्स आहे, ज्याच्या बॅटमधून आल्या तब्बल त्र्याहत्तर धावा, दहा षटकार, एक चौकार आणि तब्बल दोनशे ब्याण्णवचा राहिला स्ट्राईक रेट. या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट फलंदाज. त्या अगोदर त्याला दिल्या जाईल सर्वोत्कृष्ट फलंदाजाची ट्रॉफी प्रदीप स्पोर्ट्स यांच्याकडून हॅरिकन्स ब्रँडच्या लिमिटेड एडिशन टी शर्ट्स आणि तो पारितोषिक जातोय या मैदानावरचा कायरन पोलार्ड अर्थातच संतोष मदने. या खालोखाल जर आपण पाहिलं तर तुषार शर्मा सेव्हन्टी टू बहात्तर धावा होत्या आणि अवघ्या एका धावेनं हे बेस्ट बॅट्समन चार इनिंगमध्ये संतोष मदने नाबाद राहिलेत. आणि यानंतर मी खलाटे साहेबांना विनंती करतो, त्याचबरोबर आदरणीय विजय शेठ खानावकर साहेबांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू अर्थातच मालिकावीर आणि ही मालिकावीराची ट्रॉफी, त्याचबरोबर Pradeep sports rainy season limited edition branded Hurricanes branded T shirt मी आदरणीय विजय शेठ खानावकर साहेब, पाच चेतन आहेत, तेजस आहेत, ज्यांनी खूप सारी मेहनत या स्पर्धेसाठी घेतली. तर नाना खलाटेंच्या शुभ हस्ते, त्याचबरोबर चेतन, तेजस आणि आदरणीय विजय शेठ खानावकर साहेब या सन्माननीय पाहुण्यांच्या शुभ हस्ते मात्र आपण सन्मानित करणार आहोत या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू. वन साइडेड या खेळाडूचा खेळ राहिला, तब्बल बारा षटकार, दोन चौकार, एक अर्धशतक. या संपूर्ण स्पर्धेमध्ये तब्बल एकशे तीन धावा. Akshay Sarode back to back ठरतोय या दुसऱ्या आठवड्यामध्ये मालिकावीर पुरस्काराचा मानकरी.
तर अक्षय सरोदेला मात्र बॅक टू बॅक दुसऱ्या आठवड्यामध्ये मात्र तर अक्षय सरोदे यांच्यासाठी मात्र आमचे सन्माननीय तानाजी साहेबांच्या शुभ हस्ते
हा नाही, फोन पे करतो तुम्हाला तो.
नक्कीच नक्कीच या ठिकाणी पाचशे रुपयाचं पारितोषिक कॅश प्राईज देखील आलंय. आणि आमच्या सर्वच सर्व सर्व संघर्षचे आजी माजी जे खेळाडू आहेत त्या सर्वांना विनंती आहे की आपण द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक वितरित करायचं आहे. संघर्षाच्या सर्व आजी माजी सर्व खेळाडूंना एकत्रितपणे आपण हे पारितोषिक वितरित करायचं आहे.
आणि रॉयल संघासाठी तानाजी बागल पाच हजार रुपये.
तर रॉयल ए आणि रॉयल बी या दोनही संघासाठी तानाजी बागल साहेब यांच्याकडून मात्र प्रत्येकी पंचवीसशे आणि पंचवीसशे म्हणजे पाच हजार रुपयांचं कॅश प्राईज देखील या ठिकाणी दिलं जाणार आहे. तर नक्कीच ज्यांना संघर्ष संघाची स्थापना केली, ज्यांना संघर्ष संघ नावारूपाला आणला त्या सर्व आजी माजी खेळाडूंच्या शुभास्ते मात्र दिलं जाईल या स्पर्धेचा द्वितीय क्रमांकाचा पारितोषिक. आणि अर्थातच या स्पर्धेचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला तो रॉयल ए हा संघ, जो या स्पर्धेचा उपविजेता संघ ठरलाय. आणि संघर्ष संघाच्या
रॉयल बी सेकंड आहे, रॉयल फर्स्ट आहे.
तर रॉयल ए संघानं या स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावले. त्यामुळे मागील आठवड्याचा जो पराभव होता तो पराभवाचा आणि त्यानंतर मात्र आमच्या सर्व सन्माननीय पाहुण्यांना विनंती असेल की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मानित करायचं आहे रॉयल ए या संघाला, जो आहे या स्पर्धेचा अर्थातच संघर्ष चषक दोन हजार चोवीसचा चॅम्पियन संघ ठरलाय अर्थातच रॉयल ए हा संघ. तर विजेत्या संघाचं हार्दिक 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 अभिनंदन, सर्व खेळाडूंचं अभिनंदन आणि या स्पर्धा यशस्वीपणे संपन्न झाल्या त्याबद्दल सर्व आयोजकांचं देखील आपण करूयात हार्दिक हार्दिक अभिनंदन. तर सर्व विजेत्यांचं हार्दिक अभिनंदन, सर्व मान्यवरांचा हार्दिक आभार आणि.